नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता ब्लॉग स्टार्ट करतोय. आता मी चाललो गणपतीला गावाला. आता सामान वगैरे भरून झालंय, आता निघालोय बघा सामान. तीनच आहे, एक स्पीकर आहे छोटा आणि एक फळं वगैरे घेतलेत आणि एक छोटी बॅग आपली. आणि पप्पा अर्धा सामान घेऊन गेलेत. आता मी निघतोय. वाजलेत बारा वाजायला आलेत आणि टी व्हीवर बघा गाणं लागलंय. तर आता फायनली मी रेडी झालोय. आता मी जातोय दिवा गाडीन सकाळी सहा पंचवीसचे आहे. पण आता तिकडे माझा एक मित्र गेला आधी पुढे आणि आम्ही तिघंजण मित्र आहे. एक आहे तो त्याच्या मावशीसोबत जातोय म्हणून त्याने आपल्यासाठी जागा पकडली. तो बोलला फुल झाले तरी बघू आपण. कोकण काय आहे, एक दिवस एक रात्र आधी गेलं काय फरक नाही पडत आम्हाला. चला निघतो. आता निघालोय रिक्षा नाही बघा बाप्पा झाला. फायनली आम्हाला इथं भेटला बसायला, तिथं पकडले दिवा अध्यक्ष शेठ आलेत. शेठचं आगमन झालंय. हा मा भाई शेठ आलेत. गाई हे बघा रिझर्वेशन डबा पुरा खाली आहे. आम्ही फिरत आलो रिझर्वेशन डब्यामध्ये. डी फोर आहे, इकडे गर्दी नाही.
आता लाईट वगैरे चालू झाले. पाच तेरा अरे लाईट चालू झाले. स्पेशल जागा आमची. रात्री साडे अकराला येऊन पण इथं बसायला भेटला. हे लोक कधीपासून आले असतील बघा. आपला दिवा ईस्ट. पावसाचंच टेन्शन आहे, पाऊस आला तर वांदे. भरले गाडी, हे बघा गर्दी होते भाई अजून. बघा बसल्यावरच बरोबर आला पाऊस. आम्ही ती ट्रेन सोडून मेमोमध्ये आलोय, कारण मेमो गाडी पुरी खाली होती तर आम्हाला बसायला भेटलंय. पावसात भिजत जाण्यापेक्षा बसायला तरी भेटलं. आम्ही तिकडं तिकडं दरवाजात बसलेलो, पण इकडं आम्हाला भेटलंय तिथं सीट बसायला. बघा तिथंच बसलाय. बघा दिवा ट्रेन सोडून आम्ही मेमोमध्ये चढलो होतो, कारण मेमोला आम्हाला बसायला भेटलं. आणि तिकडे भिजत पावसात ना पाऊस पण पडतोय, तिकडे भिजत जाण्यापेक्षा इथं बसून गेलं चालेल. थोडा लेट झाला तरी चालेल. तिला पण आता भरले, गर्दी झाली. हे बघा, हे बघा आपले दिवा फुल पॅक आहे आज दिवा. परत पनवेलला पण भरेल. सकाळ झाली परत. गर्दी. तर दिवा गाडी आता सुटली बाई, दिवा गाडी सुटली. आमची सात पंचवीसला सुटेल. ट्रेन सुटली, फायनली ट्रेन सुटली.
एवढ्या लवकर कामाला जाणार आहे? टिफिन बनवला मी पण. एवढ्या लवकर कामाला जाणार आहे?
रोह्याला पोचलोय गाईस. बघा बघा रोह्याला पोचलोय. धीर सोडलाय. बाहेरचा व्ह्यू बघा.
वडापाव. गणपतीला आलो गावाला खेडला. खेडला आता बाहेर जातो रिक्षा पकडायला. इकडे तिकडे तिकडे रिक्षा ऐकतो. दापोली एस टी किती वाजता लागते काय माहिती. एक ता दीड तासाने बस आली. रस्त्याला चालतोय आता. बघ आपला डेग डेग थोडा वाजवला मधी ट्रेनमध्ये. रस्त्याला माणसं पण आहेत. तर पुढची व्हिडिओ येईल डेकोरेशनची गणपतीची व परवा आगमन म्हणजे गणपती बाप्पाला आणा जाणार ती पण येईल. आता शिरशिंग फाटा उतरलाय बघा सामान घेऊन. तो तेजस गेला त्याच्या तिकडे नऊशे फाटीवर. अवतारलाय बेकार झालाय. आम्ही साडेबाराला उतरलो खेडला आणि दीड तासाने एस टी आली दापोली. खूप कंटाळलोय, आता जातोय घरी. दीड तासाने एस टी आली आणि आता अवतार बघा काय झालं, जेवलो पण नाही. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. चला बाय.